तर पहिली मागणी आमची अशी आहे की सिंहगड कॉलेजचे जे प्राध्यापक आहेत नितीन भंडारी आणि शिल्पा गायकवाड यांना निलंबित करा, जेणेकरून असा पुढे प्रकार घडणार नाही. माझ्यासोबत जे झालंय ते बाकीच्या विद्यार्थ्यांसोबत होऊ नये. सर्व जे प्राध्यापक असे हुल्लडबाजी करतात त्यांना चांगला चोप बसावा, जेणेकरून महाराष्ट्र गव्हर्नमेंटने असं उदाहरण सेट करावं. दुसरी मागणी आमची अशी आहे की तुम्ही जो पाचवा राऊंड सीईटी सेलने आम्हाला दिलाय तर पाचवा राऊंड सोबत सोबत जागा सुद्धा द्यावी. चौथ्या राऊंडमध्येच तुम्ही मॅनेजमेंटचे सीट भरलेले आहेत, मग आम्ही पाचव्या राऊंडचं काय करावं? पाचव्या राऊंडमध्ये फक्त आम्ही फॉर्म भरून घरी बसायचं? लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून 75% वाल्यांनी घरी बसून भांडी घासावी का? तुम्ही आम्हाला जागा सुद्धा द्याव्यात. पाचवा राऊंड देताय तर जागा सुद्धा द्या. तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणे आम्ही डोनेशन भरण्याच्या अवस्थेत नाही. 10% श्रीमंत माणसांचा विचार करून 90% जे शेतकरी, आदिवासी जे घटक आहेत त्यांना डावलून चालणार नाही. तुम्ही फ्री शिक्षणाची तरतूद करा. आम्हाला ऍडमिशन घ्यायचंय, आमचा हा मूलभूत अधिकार आहे. तुम्ही आमच्याकडून डोनेशन मागू शकत नाही आणि जे जे कॉलेज डोनेशन मागतात ते त्यांच्यावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी कायदेशीर कारवाई करावी.